राधानगरी तालुक्यातील पनोरी येथे कृषी विभाग, आत्मा आणि धरणीमाता शेतकरी गट यांच्या संयुक्त विद्यमाने पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. रासायनिक खतांच्या अतिवापराने जमिनीचा पोत खराब होऊन मानवी आरोग्यावर संकट ओढवले आहे. यामुळे सेंद्रिय शेतीची गरज असल्याचे महत्त्व तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी सांगितले. तर सेंद्रिय शेतीबाबत कृषी पर्यवेक्षक दिलीप आदमापुरे यांनी मार्गदर्शन केले.
शेतीचा कस वाढवण्यासाठी सेंद्रिय शेती करायची आहे. शेतामधला जो झाडपाला, गाईचं शेण, गाईचं गोमूत्र यापासून खत तयार करून तेच शेतात वापरून त्यापासून शेती करायची आणि त्यापासून आलेलं जे उत्पन्न आहे ते सकस उत्पन्न राहील. आणि ते सकस उत्पन्न जर आपण मानवजातीने घेतलं तर मानव जातीमध्ये आजाराचं प्रमाण नगण्य राहील.
सध्या मी गेल्या वर्षी शाळूचं पीक केलं होतं, त्याच्यामध्ये अग्निहोत्र भस्म मी बियाणांना लावलं होतं, तर मला 11 क्विंटल इतकं शाळूचं उत्पन्न मला वाढ मिळालं होतं. त्यानंतर चालू वर्षी मी सोयाबीनचं पीक लावलं होतं, त्या सोयाबीनच्या पीकमध्ये 13 क्विंटल इतकं मला सोयाबीनचं उत्पादन मिळालेलं आहे. त्यामुळे तुम्ही सेंद्रिय शेती, तुमची गाय देशी गाय असेल त्याचं शेण गोमूत्रापासून आपण घरामध्ये औषधं तयार करू शकतो आहे आणि तीच औषधं आपण वापरून आपली शेती चांगल्या पद्धतीचं पिकवू शकतो आहे.
यावेळी संजय जाजू, बाळासाहेब संकपाळ, प्रकाश पाटील, वसंतराव देसाई, निवृत्ती सुतार, अनिल बडदरे, सुनील कांबळे, दत्ता पातले, संतोष पाटली, धनाजी पातले, श्रीपती साबळे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.